काही दिवसांपूर्वी म्हसोबा चौक कोळशेवाडी भागात धुवाधार पावसामुळे झाड कोसळले होते. या झाडाखाली दबून एका रिक्षाचे प्रचंड नुकसान झाले होते. तेव्हापासून रिक्षा चालवून आपल्या संसाराचा प्राथमिक गरजा पूर्ण करताना चालकासमोर प्रचंड अडचणी वाढल्या होत्या. उत्पन्नाचा वेगही मंदावला होता. सदर घटनेची माहिती आपल्या सहकार्यामार्फत सचिन पोटे, जिल्हाध्यक्ष, कल्याण डोंबिवली जिल्हा शहर काँग्रेस कमिटी यांना मिळाली. त्यांनी तात्काळ राहुल जाधव या रिक्षाचालकास बोलावून घेतले. त्याची व कुटुंबाची आपुलकीने चौकशी केली व पुन्हा त्याची परिस्थिती सुस्थितीत येण्यासाठी त्यांना सरळ हाताने मदत केली. यासाठी राहुल जाधव यांनी सचिन दादा पोटे यांचे आभार व्यक्त केले. यावेळी शेखर दादा पोटे, शकील खान उपस्थित होते. Bureau report, Indian TV news.